न्यूज आवाज येत्या विधानसभा च्या महाराष्ट्रात एकूण नऊ कोटी पन्नास लाख मतदार असणार आहेत यातील केवळ दोन टक्के मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत यात चार कोटी नव्वद लाख पुरुष मतदार असून चार कोटी साठ लाख महिला मतदार आहेत अठरा ते एकोणीस वयोगटातील मतदारांची संख्या सोळा लाख नव्वद हजार आहे असे म्हटले जाते की या मतदारांची संख्या केवळ दोन टक्केच आहे की केवळ ते मतदारच निवडणुकीतील विजय किंवा पराभवाचा निर्णय हार जीतच्या या फरकाचा अभ्यास केला तर प्रत्येक मताचे मूल्य कळते आणि लोकशाहीसाठी तुमचे एक मत किती महत्वाचे आहे हे यावरून दिसून येते महाराष्ट्रात मात्र गेल्यावेळी ही संख्या नऊ कोटी पंचवीस लाख होते राज्यात दर एक हजार पुरुष मतदारांमागे नऊशे तेहतीस महिला मतदार आहेत मात्र मागील विधानसभा निवडणुकीत याच महिला मतदारांची संख्या नऊशे पंचवीस इतकी होती म्हणजे मागील आणि आता होणाऱ्या निवडणुकीत महिला मतदारसंख्येत फक्त आठ मतदारांचा फरक पडला आहे म्हणजे लोकसंख्या वाढली आहे असं नाही तर राज्यातील अंगणवाडी सेविका महिला बचत गट आणि गृहनिर्माण संस्थांनी जी अपार मेहनत घेतली म्हणून मतदान अधिक झाले महाराष्ट्रातील छत्तीस पैकी पाच जिल्हे असे आहेत जेथे महिला संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे ते जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरी नंदुरबार गोंदिया भंडारा असे आहेत महिला मतदारांनी पुरुष मतदारांपेक्षा कमी मतदान करू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत गडचिरोली मध्ये सर्वात जास्त आठ पूर्णांक एक लाख मतदार आहेत राज्यातील तीस ते पन्नास वयोगटातील दोन कोटी मतदार आहेत

महाराष्ट्रात एकाहत्तर पूर्णांक एकोणसत्तर टक्के मतदान झाले होते देशात कमी मतदान होण्यामागे नक्षलवाद दहशतवादी हे सर्वात मोठे कारण मानले जाते आता त्यांची भीती राहिली नाही पण जिथे मतदारांना ही भीती वाटत नाही तिथे मतदान कमी करण्याची सक्ती समजण्या पलीकडची आहे केंद्रशासित प्रदेश पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेशसह लहान राज्यांमध्ये मतदानाची टक्केवारी सुमारे ऐंशी टक्के आहे प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोग सर्वतोपरी प्रयत्न करते महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीत मतदार फक्त एकसष्ट टक्के नाव नोंदवतात हे योग्य नाही जर तुम्हाला राज्याचा देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी व्हा सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल ऐकाउंट प्रेस करा धन्यवाद